विश्वास देवावरचा. एका गावात जानकी नावाची एक महिला आपल्या मुलासोबत राहत होती. तिचा पती बऱ्याच वर्षापूर्वी स्वर्गवासी झाला होता. जानकी सतत देवाच्या भक्तीत रमलेली असायची. पूजापाठ आणि उपासना तिचे नित्यनियम होते. तिच्या शेजारी कविता नावाची तिची एक मैत्रीण राहत होती. कविता नेहमी जानकीला म्हणायची, तू सतत देवाचे नामस्मरण करत असतेस, पण देवाने तुझं कधी भलं केलं आहे का? जानकी मात्र कविता जे काही म्हणायची ते हसून सोडून द्यायची. एके दिवशी जानकीला एका धार्मिक स्थळावरून सेवेसाठी बोलावणं आलं. जानकी आनंदाने त्या सेवेत सामील झाली. ती धार्मिक स्थळावर पोहोचलीच होती तेव्हा तिला अचानक फोन आला की तिच्या मुलाचा अपघात झाला आहे. जानकी देवाची परवानगी घेऊन ताबडतोब रुग्णालयात पोहोचली. तिने देवाच्या पाया पडून प्रार्थना केली आणि आपल्या मुलाची काळजी घेऊ लागली. कविता, जी तिची शेजारीण होती आणि तिची मैत्रीण देखील होती, तिला म्हणाली, जानकी, तुझा देव कसला आहे? तू रात्रंदिवस त्यांची सेवा करत असतेस आणि बघ त्यांनी तुझ्यासोबत काय केलं. तुझ्या मुलाचा अपघात झाला. त्यावर जानकी शांतपणे उत्तरली, मला माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे. देव जे काही करत आहेत ते योग्यच असतं. त्यातही नक्कीच काहीतरी मोठा अर्थ असेल. माझा देव कधीच कुणाचं वाईट करत नाही. जे काही घडतं ते चांगल्यासाठीच असतं. काही दिवसांतच तिचा मुलगा बरा झाला आणि जानकी पुन्हा सेवेत मग्न झाली. काही दिवसांनी पुन्हा कळलं की तिच्या मुलाचा पुन्हा अपघात झाला आहे. यावर कविता पुन्हा म्हणाली, जानकी, तुझा देव तुला काय देत आहे? तुझ्या मुलाचा पुन्हा अपघात झाला. जानकी म्हणाली, काही प्रसंग हे आपली परीक्षा घेण्यासाठीच असतात. देव मला काहीतरी शिकवू इच्छित आहे. मी ढळणार नाही. माझा विश्वास अढळ आहे. जानकी देवाच्या चरणी नतमस्तक होत राहिली आणि आपल्या मुलासाठी प्रार्थना करत राहिली. हळूहळू तिचा मुलगा पुन्हा बरा झाला. तिसऱ्यांदा पुन्हा तिच्या मुलाचा अपघात झाला. यावर कविता चिडून म्हणाली, जानकी, तू काही ऐकणार नाहीस. चल, मला तुझ्या मुलाची कुंडली दे. मी माझ्या गुरूंना दाखवते. त्यावर जानकी म्हणाली, ठीक आहे, तू तुझ्या मनाची तसल्ली करून घे, पण माझा विश्वास ढळणार नाही. माझं देव सर्व काही ठीक करेल. कविता कुंडली घेऊन आपल्या गुरूंना दाखवायला गेली आणि म्हणाली, महाराज, या मुलाचे वारंवार अपघात होत आहेत. काहीतरी उपाय सांगा. महाराज म्हणाले, अहो ताई, हे काय घेऊन आलात? हे कुणाची कुंडली आहे?
या व्यक्तीचा बऱ्याच वर्षापूर्वीच मृत्यू झाला आहे. तेव्हा कविता म्हणाली, नाही महाराज, हा माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे आणि तो अजूनही जिवंत आहे, पण त्याला सतत दुखापत होते. पंडितजी म्हणाले, ज्या व्यक्तीची कुंडली आहे त्याचा मृत्यू अनेक वर्षापूर्वीच व्हायला हवा होता. नक्कीच काहीतरी शक्ती त्याचं रक्षण करत आहे. हे ऐकून कविताच्या डोळ्यात पाणीच आलं. ते धावत धावत जानकीकडे गेली आणि तिच्या पायाशी पडली. ती रडत म्हणाली, जानकी, मला पण तुझ्या देवापाशी ने. तिने जानकीला सगळी गोष्ट सांगितली आणि म्हणू लागली, मला तुझ्या देवाच्या चरणी शरण घाल. आणि मग कवितानेही देवाच्या शरणागतीत जाऊन सेवा करायला सुरुवात केली. या कथेवरून आपल्याला असे समजते की आपला विश्वास कधीच ढळायला नको. आपण जे प्रत्यक्ष पाहतो त्यावरतीच आपण विश्वास ठेवत असतो. म्हणूनच जेव्हा आपल्याला एखादी दुखापत होते, दुःख होतं किंवा एखादी अडचण येते तेव्हा आपण देवाला दोष देत असतो. पण खऱ्या अर्थाने देव आपल्यावर येणारे मोठे संकट एखाद्या छोटीशी दुखापत करून दूर करत असतो. आपल्याला देवावर अढळ विश्वास ठेवायला हवा. ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या आपले रक्षण करत असतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.